आणि खुश करायला आपण या शर्यतीची वाट बघत होतो. ती शर्यत मैदानात जमली आपल्याला भिंगळ माता शिवशंभर प्रसन्न पोस्टगुरु जोईली बदलापूर फक्त बैलजोड सर्वची दोन वाजता अर्धा गोंडा आणि सोळा हजार होते. त्यांना या ठिकाणी पूर्ण बक्षीस जोडले. कृष्णा शंकर कटल कटवर भंगार बरं पडले. ही बिंदूची प्रेक्षणीय स्पर्धा झाली. आणि आपण तो बिंदूला करतो साजत भाऊ पर्यंत नेहमी खेळणे फक्त बैलजोड सर्वची सात बादल्या तीन तीन गोंडे बघितले यांना छेद पाहिजे. तसेच अंबिका प्रसन्न जय अंबिका कुमार देवा सुद्धा परत तोंड पडले. फक्त बैलजोड सर्वची दोन बादल्या एक गोंडा अकरा हजार बरोबर रक्कम यांना लवकरात लवकर.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शर्यत सुरू आहे परंपरा आपल्या मातीची या चॅनलवरती. आणि आज आपण आलो आहे काकडवाल अड्ड्यामध्ये. काकडवाल अड्ड्यामध्ये बघूया कोणत्या प्रकारची बैलं आलेत आणि या शर्यतींना कशी मजा येणार आहे. खूप दिवसानंतर आपले व्हिडिओ येतात. काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे आपण व्हिडिओ शूट करत नव्हतो, पण आता पुन्हा आपण व्हिडिओला सुरुवात करतो आहे. परत परत आपल्या नवीन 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 व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत आणि जे नवीन बैलं असतील किंवा नवीन ज्या मुलाखती असतील त्या आपल्या चॅनलवरती आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर नक्की चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण थेट अड्ड्यामध्ये जाऊया आणि कोणती बैलं आलेत आणि कशा पद्धतीच्या शर्यती आज होणार आहेत हे सुद्धा आपण बघूया. मित्रांनो, गोळवलीचा हरण्या हा सुद्धा मैदानात आला. मालकाचं नाव कसं दादा?
पंडित म्हात्रे, पंडित मोतीराम म्हात्रे, गोलवली.
गोळवली. गोळवलीचा आपल्याला हरण्यासुद्धा बघायला भेटतोय. आता अड्ड्यामध्ये आला आहे. शर्यत जमले का दादा आज?
नाही जमली अजून गाडी.
हां, म्हणजे तुम्ही नाव देता की असं ठरवून जमवून करतात का?
नाही, असं जमून करतो. हा, जमून.
मग दादा बेस्ट ऑफ लक आजच्या शर्यतीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
समोर बघतोय आपण सेम जो रणजित निंबाळकर सर यांचा हरण्या आहे तशी सेम कार्बन कॉपी आहे आपल्याकडे बैल एक आला आहे. बघूया याचं नाव काय आहे. याचं नाव सुंदर आहे, पण हा सेम सर्जासारखा दिसतो. आपला रणजित निंबाळकर सरांचा जो सर्जा आहे हिंदकेसरी, सेम कार्बन कॉपी आहे, काही चेंज नाही त्याच्यामध्ये. तर हा डोंबोलीचा आहे बैल, देवीचा पाड्याचा बैल आहे. ते सुंदर बैल दिसतोय बघा एकदम.
तेवीस वर्षे जगला.
तेवीस वर्षाचा हा आपला लाडका सुंदर होता. तर याचीसुद्धा आठवण आहे.
त्याच्यानंतर हा मेला, हा मेला नंतर भटजी बोला त्याच्या नावात एक वासरू घ्या.
हां,
आठ महिन्याचा वासरू घेतला आम्ही. आला सतरा महिने झाले वासरू आता.
सतरा महिने झाले का?
हां,
आणि कोणत्या खांदी पळतो दादा?
हा दोन्ही खांदी बोलतो, पण आम्ही सध्या आता डावे खांदी दाखवतो त्याला.
हो.
हां
आणि सेम म्हणजे जो सर्जा पळतो आपला रणजित निंबाळकर सरांचा, तसा सेम त्याचा म्हणजे दिसणं वगैरे सर्व तसं आहे.
हां हां हां.
पळ कसा आहे दादा
पल तुम्ही बघा आता पल कसा आहे तो.
त्याचा? <laughs> हां, तर दादा आजच्या शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
पल बघितल्या समजा. अच्छा.
शर्यत.
तर मित्रांनो, उन्हाचा कडाका चालू आहे आणि अ, त्यामुळे थोडंसं रेस्ट घेतो आहे आम्ही अड्ड्यामध्ये. आणि आपले मित्र सिद्धार्थ निकम यांचा यूट्यूब चॅनल आहे, अ, ते आज आपल्या बे मला आपल्याला भेटलेले आहेत.
नमस्कार.
तर आपण विचारूया त्यांना आज अड्ड्याबद्दल आणि कशा पद्धतीचा आता प्रवास आत्तापर्यंत झाला त्यांचा, कारण की आ, ऊन कमी झाल्याशिवाय आपण अड्ड्यामध्ये जाऊ शकत नाही, एवढा अ, उन्हाळा चालू आहे, गरमी आहे. त्यामुळं सिद्धार्थ, काय बोलशील आजच्या अड्ड्याबद्दल आणि आज तू अड्ड्यामध्ये आला आहेस फायनली?
बरोबर आहे. आता नाहीतरी बोललं तरी आपण एक एक दीड महिन्याच्या गॅप नंतरच अड्ड्यामध्ये आलो. आहेत भरपूर बैल आहेत आणि उन्हाचा कडाका एवढा जोरात आहे, टेम्परेचर पण हाय प्रमाणात आहे. तर सर्वांनी पाणी कॅरी करा, हायड्रेटेड ठेवा आपल्या बॉडीला, कारण की पाणी महत्त्वाचं आहे. आणि आता आम्ही पण पाणी वगैरे घेतलं आणि जे सावलीत बसलोय. बघू अजून एक अर्धा तासांनी ऊन उतरेल तेव्हा आम्ही अड्ड्यात जाऊ. अजून भरपूर बैल पण बघित बघायची बाकी आहेत. आता तर आलोय. आणि सागर आपला मित्र आहे, सागरच्या चॅनलला सुद्धा सपोर्ट करा तुमचा. हा सर्वांच्याच चॅनलला सपोर्ट आहे आणि तुम्हाला सागर चांगले चांगले व्हिडिओ सुद्धा दाखवत असतो चांगल्या चांगल्या बैलांच्या, तर त्या चॅनलला सपोर्ट करा.
आपल्यासमोर आहे बच्चा कृष्णा कटेकर भंगारपाडा आणि नयन कटेकर यांचा बच्चा आज काकडवालमध्ये आला आहे. बघू शर्यत कशी होईल बच्चाची. शांत आणि संयमी बैल आहे एकदम आणि खूप चांगला स्पीड आहे याचा. प्रत्येक शर्यतीमध्ये गुलाल असतो याचा. आपल्याकडे समोर चिंचोलीचा बाबल्यासुद्धा आहे. चिंचोलीचा बाबल्या आला आहे आज काकडवालला. बघू शर्यत आता कशी होणार आहे त्याची. बाबल्याने पण चांगले चांगले शर्यती खेळलेत आणि बघूया आपण आज शर्यत कशी होणार आहे बाबल्याची. एन डी शेठ पाटील यांचे पण दोन बैल आलेत. तर बदलापूरचा बादलासुद्धा आला आहे काकडवालमध्ये. ती पण शर्यत होईल चांगली. चांगला बैल आहे दिसायला वगैरे मस्त. बघू आता शर्यत कशी होईल त्याची. मित्रांनो, आपण समोर बोलतो विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जा हा सुद्धा काकडवालमध्ये आला आहे आणि याची पण शर्यती चांगल्या खेळतात. खूप वयस्कर अं, आपला बैल आहे, तरी पण खूप चांगल्या पद्धतीने शर्यती करतो अजून पण. तर आज पण शर्यती जमेल, त्यानंतर शर्यतीसुद्धा जमतील त्या पण बघूया आपण. पण विष्णुशेठ पाटील यांचा हा सर्जा खूप वयस्कर असूनसुद्धा अजून मालकाचं नाव कायम ठेवलं त्यांनी. कधी शर्यती हारलेली असं आपण बघितलं नाही. एक दुसरी शर्यत होत राहते हारजीत, पण अं, बैलाला मानायला लागेल, कारण की वय एवढं असूनसुद्धा आपल्या मालकाचं नाव कायम त्यांनी अं, विजेत्या पदावरती ठेवलं आहे. त्यामुळं सर्जाचे आभार मानायला तेवढे कमीच आहेत. मित्रांनो, आपल्यासमोर आहे M I D express Wazir. वजीरसुद्धा आता शर्यत जमणार आहे वजीरची, तर शर्यत चांगली होऊ दे असं आपल्या चॅनलकडून त्यांना शुभेच्छा देऊया वजीरवाल्यांना. आणि चांगला पळतो बैल, तर आपण आज शर्यतसुद्धा खूप चांगली होईल अशा आपण त्यांना शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
देवळोली एक्सप्रेस बादल सुद्धा आज मैदानात आला आहे. बघूया कशी शर्यत होणार आहे मित्रांनो. उंबरलीचा वजीरसुद्धा आहे समोर. उंबरली एक्सप्रेस वजीर.
झालं तुझं
नवमुंबई खेरणे यांचा सर्जा सुद्धा मैदानात आला आहे.
सर्जा सव्वीस जानेवारीला आपल्याला
चांगली शर्यत याच्या पण बघायला भेटले आपला आपल्याला आपल्याला आणि याच्यानंतर पण चांगल्या शर्यती होतील अशी अपेक्षा बाळगूया आपण आणि आपल्या चॅनलकडून त्याला शुभेच्छा देऊया. एकदम ॲग्रेसिव्ह बैल आहे. गरमी एवढी असूनसुद्धा एवढा ॲग्रेसिव्ह राहिला आहे तो. ट्रिपल टू उत्तम शेठ गवळी यांचा योगीसुद्धा आला आहे मैदानात. योगी बघू शकता. गरमी असूनसुद्धा एकदम ॲग्रेसिव्ह बैल राहतात, त्यामुळं पॉवर यांच्याकडे जनरेट होते तशी. त्यामुळं योगीसुद्धा आज चांगली शर्यत करू दे. परत एकदा आपण चॅनलकडून आपल्याला शुभेच्छा देऊया, कारण की योगी आणि बच्चा भंगारपाड्याचा हे चांगली जोडी पळते आणि ती जर कंटिन्यू जर ठेवत असतील तर चांगली गोष्ट आहे, कारण की बच्चा आणि योगी यांच्या खूप शर्यती आपण बघितल्यात आणि त्या चांगल्या पद्धतीने जिंकलेत पण. त्यामुळे बघूया आज कोण पायऱ्या असणार आहे, कोणती शर्यत होईल याची. आंबेगावचा सुंदरसुद्धा आहे आपल्याकडे. बघा, सुंदर रूप आहे एकदम आणि तयार पण खूप छान पद्धतीने करतात त्याला. मला प्रत्येक वेळी याची जी सजावट असते ती खूप आवडते, कारण की सुंदरला तयारच त्या पद्धतीने करतात. आणि ह्याचे इंस्टाग्रामवरती आपण व्हिडिओसुद्धा बघू शकता आणि खूप चांगल्या पद्धतीने सुंदर असा बैल आहे एकदम खूप छान. शिराटपाडाचा श्यामासुद्धा आला आहे मैदानामध्ये. दीपक शेठ पाटील चिरल्याचा हा रॉबिन ना, रॉबिनसुद्धा आला आहे.
आणि या साईडला बघू शकता तुम्ही चिराटपाड्यात आपल्या चॅनलवर श्यामाची मुलाखत सुद्धा भेटेल, बघायला भेटेल.
ह्यो श्यामा आणि त्यांचीच नवीन खरेदी श्यामा सर्जा आहे, सर्जा.
श्यामाची शर्यत सुद्धा जमली. शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी.
हां,
तर मित्रांनो आपल्याला दीदी भेटली, तिचं नाव विचारू आपण. दीदी, नाव काय तुझं?
हृदया दीपक पाटील.
आणि आज कुठला बैल आणलाय?
रॉबिन.
आज मेहबूबला नाही आणला का?
नाही.
तर मित्रांनो मेहबूब बैलाची मालकीन काय हृदया, हृदय आपल्या समोर आहे आणि तिला विचारूयात आपण.
अय अय
मग काय आज मेहबूबला ना आणता रॉबिनला आणलाय, आणि तुला कशी आवड आहे काय सांगशील? आवड काय, कधीपासून तुला आवड आहे?
कधी पहिलेपासूनच आवड आहे मला.
हा, मग तुझा आवडता बैल वगैरे कुठला आहे?
महबूब आणि रॉबिन.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, मेहबूबचीच फॅन आहे आणि रॉबिनची. आणि मग आज याची रॉबिनची शर्यत होणार आहे का नाही?
हो, जमली आहे आमची शर्यत.
आणि जमले का? चालेल चालेल, मग शुभेच्छा तुम्हाला.
Thank you. थांब थांब.
आणि खुश खबर आपण या शर्यतीची वाट बघत होतो, ती शर्यत मैदानात जमली आपल्याला भिंगळ माता शिवशंभर प्रसन्न पोस्टून जोईली बदलापूर फक्त बैल होती दोन वाजता अर्धा गोंदा आणि सोळा हजार होते. त्यांना वर पूर्ण बक्षीस जोडले. कृष्णा शंकर कटल कटल भंडार बरं पडले. ही बिंदूची प्रेक्षणीय स्पर्धा झाली आहे. आणि आपण जर करूया सहजत भाऊ पर्यंत निर्णय खेळणे फक्त बैल होती सात बादल्या तीन तीन गोंधळ होते यांना छेद पाहिजे. तसेच अंबिका प्रसन्न जय अंबिका कुमार देवा सुद्धा परत तोंड पडले फक्त बैल सोडून दोन बादल्या एक गोंधळ अकरा हजार बरोबर रक्कम यांना लवकरात लवकर.
आणि शर्यत.